नमस्कार, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर अचानक आपलं दूध फाटलं की प्रत्येकीला प्रश्न पडतो की आपण या एवढ्या दूध नासलेल्या खराब झालेल्या दुधाचं काय करायचं. अचानक दूध फाटलं जातं, म्हणजे कधी भांडं खराब झालेलं असतं किंवा हात लागलेला असतो स्वयंपाक करताना, आंबट कशाचा हात लागला, चमचा कशाचा हात लागला, तरीसुद्धा कधी कधी दूध फाटलं जातं किंवा कधी कधी तारीख निघून गेलेलं असतं हे आपल्याला लक्षात येत नाही आणि ते दूध फाटलं जातं. तर अशा दुधाचं काय करायचं हा मोठा प्रश्न पडतो की नाही. आणि शिवाय एक लिटरभर जर दूध असेल तर त्याचं काय करायचं. तर हे बघा, इथे मी एक लिटर दूध तापायला ठेवलं होतं आणि ते अचानक फाटलं गेलं. मग मी काय केलं, त्या दुधामध्ये फाटलेलं दूध होतं ते काही जास्त पाणी जास्त होत नाही त्याचं. मग काय केलं, मी एक लिंबाचा रस त्याच्यात ओतला आणि पूर्णपणे त्याचं पाणी बाहेर काढलं आणि एका पा सुती कपड्यामध्ये बांधून ठेवलं, एक दोन तास बांधून ठेवलं होतं. आणि बघू शकता मस्त असं हे पनीर मऊसूत असं हे घरच्या घरी पनीर तयार झालं. अगदी एक तास दोन तासामध्ये ना पटकन हे असा गोळा तयार होतो आणि याचं हे मस्त असं हे घरच्या घरी पनीर म्हणजे विकत आणायची गरज नाही. बघा छान कट होतंय आणि मऊसूत असं हे पनीर तयार झालं. हे बघा, एक लिटर दूध माझं फाटलं होतं आणि त्याचं हे पनीर मी तयार केलं आहे. हे बघा, असं मऊसूत अगदी म्हणजे अजिबात कडक नाही. आपण विकत कधी आणतो की नाही ते असं एकदम कडक असतं. तर हे बघा, एकदम लोण्यासारखं मऊसूत असं हे पनीर तयार आहे. तर आता याचं काय करायचं, तर सगळ्यात आधी मी काय केलं, बेसन याला लागणार आहे ना, तर मी वेगळंच भाजून घेतलं. तुम्ही त्याच फोडणीच्याच कढईमध्ये भाजून घेऊ शकता, पण मला दुसऱ्याही भाजीसाठी लागणार होतं म्हणून एक मोठा चमचा भरून बेसन आहे ते छान खमंग असं अगदी सुवास येऊसपर्यंत भाजून घेतलं. अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे हे बेसन, किंवा हरभऱ्याची डाळ तुमच्याकडे असेल तर ती डाळही छान खमंग भाजून घ्या आणि ती वाटून घेतली तरीही चालेल. अगदी तांबूस रंग येऊसपर्यंत हे भाजून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कच्चा वास येणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, छान असं हे कलर बदलला की नाही, असं इतपत छान भाजून घ्यायचं आहे. आता बाजूला ठेवलं कढईमध्ये आता थोडंसं तूप आणि तेल आणि थोडंसं बटर घालते मी. तुम्ही तूपही वापरू शकता, पण याला अजिबात जास्त तेल तूप जास्त वापरायचं नाही. अगदी एक छोटा चमचा भरून तेल घेतलं आणि तेवढंच बटर घेतलं. तुम्ही तूपही साजूक तूप वापरू शकता. हे छान मेल्ट झालं की मग आपण याला कांदा भाजून घ्यायचा आहे. आज ना आपण पनीर भुर्जी, तुम्ही पनीर भुर्जी म्हणा, भाजी अगदी अप्रतिम ही भाजी तयार होते बरं का. तर तेल गरम झालं, एक चमचाभर जिरे घातले आणि तेजपान आहे जरा मोठं होतं म्हणून तोडून घातलं आहे मी. छान परतून घ्यायचं आहे.
जिरे थोडेसे फुलू द्यायचे आपल्याला आणि मग कांदा घालायचा आहे. तर इथे मी दोन कांदे बारीक चिरून घेतले ते घालते. मी स्वयंपाकासाठी एकदमच कांदा चिरून घेतला आहे, तर अंदाजाने मी घालते. एक दोन कांदे असतील एवढं मी अंदाज घेऊन याच्यामध्ये घातला. बाकीचा कांदा बाजूला ठेवला आहे, कारण बाकीचं स्वयंपाकही करायचा आहे मला. कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता या पनीर भुर्जी जी आहे की नाही, याला कांदा कच्चा ठेवायचा आणि अगदी छान परतून घ्यायचा आहे. कांदा मौसूद होसपर्यंत, लालसर होसपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान परतलाय बघू शकता. आता एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. अगदी लालबुंद कच्चा घालू नका, लाल छान टोमॅटो, पिकलेला टोमॅटो आहे तो घालते. आणि जे मोठे लांबट आकाराचे असतात की नाही हायब्रीड, ते टोमॅटो मी वापरते. गावठी टोमॅटो वापरत असाल तर त्याचं बी आणि पाणी सगळं काढून टाका, नाही तर जास्त आंबट होतं. आता इथे आले आणि लसूण मी ठेचून घेतलं आहे, असं बारीक चेचूनच घेतलं आहे. एक इंचभर आलं आणि एक आठ दहा लसणाच्या पाकळ्या बारीक चेचून घेतल्या, त्याही घालायच्या आणि याच्यात छान परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि सगळा मसाला एकत्र झाला. आता कोरडे मसाले याच्यात घालून घ्यायचे. तर धनेपूड, जिरेपूड, थोडासा गरम मसाला, हळद आहे आणि फक्त ल मिरची आहे, लाल पूड मिरचीची पूड आहे, मसाला कुठलाही वापरलेला नाही आहे. थोडीशी तिखट आणि थोडीशी काश्मीरी असे दोन्ही मिळून मी घातलेले. कलर छान यावं म्हणून काश्मीरी घातली आणि तिखट एक चमचाभर घातली. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये तिखटासाठी म्हणून एखाद दुसरी हिरवी मिरची तुम्ही वापरू शकता, चव छान येते या मिरचीने. त्यासाठी ही मिरची अगदी तुक एक मोठी मिरची होती, एक दोन तीन तुकडे करून घेतले. तुम्ही तेल गरम करायच्या वेळेला ठेवलेलं असतं, कांदा टाकता की नाही त्यावेळेला मिरची टाकली तरी चालते. आता हे बेसन पीठ याच्यात घालायचं, जे भाजून ठेवलं होतं की नाही ते बेसनचं पीठ याच्यामध्ये घातलं. पुन्हा तेलामध्ये या मसाल्याबरोबर छान परतून घ्यायचं. कोथिंबीर घालायची, अगदी थोडीशी कोथिंबीर घालायची. हे बघा मसाला छान परतून झाला, छान भाजून झाला आहे मसाला. अगदी मंद गॅसवर छान मस मसाला परतून घ्यायचा आणि थोडंसं गरम पाणी घालायचं. अगदी थोडंसं, म्हणजे हा मसाला खाली करपू नये, लागू नये म्हणून अगदी एक वाटीभर पाणी घातलं मी आणि याला छान मिक्स करून घेतलं. हे बघा मस्त असा हा मसाला आपला तयार झाला. मसाला ग्रेव्ही म्हणाल, ही छान ग्रेव्ही तयार झाली.
अगदी दोन ते तीन मिनिट लागतात. चवीपुरतं मीठ घातलं, पुन्हा ढवळून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये पनीर घालायचं आहे. जे पनीर आपण बनवून ठेवलं आहे मी ते पनीर घालायचं आहे. थोडंसं झाकून ठेवते, एक वाफ आली की हे बघा हे पनीर हे सगळं घालून घेते. इथे एक लिटरचं दूध फाटलेल्याचं पनीर होतं, तर एक पाच ते सहा जणांसाठी हे छान पुरेसं होतं. अगदी एक दोनशे ग्राम हे पनीर असेल, तुम्ही रेडीमेड विकतही आणू शकता. एक दोनशे ग्राम पनीर आहे हे, मस्त असं हे पनीर होतं. याच्यापासून मी असं बऱ्यापैकी कधी फाटलं दूध की मी गोड म्हणजे ते मावा असतो की नाही, मी तसंही बनवते. पण आज मी छान अशी ही रेसिपी बनवले. खूप छान असं मस्त चव येते याची. तुम्ही जर नॉनव्हेज खात नसाल तर ही रेसिपी तुमच्यासाठी अगदी परफेक्ट आहे. कारण दूध पोटात कशा ना कशा कारणासाठी द पोटामध्ये दूध गेलं पाहिजे. मग नुसतंच दूध आपण कधी खातो त्यावेळेला ॲसिडिटी होते, मग अशा वेळेला पनीरच्या रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आता याच्यामध्ये मस्त अशी ग्रेव्ही तयार झाली. हे पनीर जे आहे त्याच्यात घालून घ्यायचं आहे. अगदी जास्त बारीक केलेलं नाही, अगदी मोठे मोठे तुकडे ठेवलेत मी, बघू शकता. जर विकतचं असेल तर थोडंसं किसून घेतलं तरीही चालेल. तर हे छान मिक्स करून घ्यायचं. बघा दिसायलाच किती भारी दिसतंय बघा अगदी, पण त्याची चवही इतकी भारी लागते ना, मस्त लागते. आमच्या घरात मला सगळ्यांना आवडली, सगळ्यांनी खूप छान अगदी आवडीनं खाल्ली ही भाजी, पनीरची भुर्जी म्हणा. हे बघा मस्त अशी ही छान झाली की नाही, किती छान दिसते बघा. कलरही खूप सुंदर आलाय, चवीला इतकी भारी लागते ना, आणि मसाले काही जास्त वापरलेले नाहीत. मस्त अशी ही पनीर भुर्जी तयार झाली. तुम्ही सकाळी डब्याला देऊ शकता, दुपारच्या जेवणाला खाऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणाला भाताबरोबर मस्त अशी ही रेसिपी आहे. थोडंसं झाकून ठेवलं, वाफ आली की पुन्हा थोडीशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीर मात्र भरपूर घालायची, छान याची चव उतरते कोथिंबीरमुळे. हिरवीगार अशी कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.